संपल्यानंतर मी मुंबईमध्ये मिटिंग घेणार आहे आणि त्यांना बोलवणार आहे, त्याच्यातल्या काही आमदारांना पण बोलवणार आहे. विचाराचे घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून ह्या सगळ्या उमेदवारांना विजयी केलं तर आपल्याला ते करता येतं. मित्रांनो, मी तुमच्या परिसरामध्ये मी ज्यावेळेस छातीठोकपणे सांगतो त्यावेळेस मी गेले पंचवीस वर्ष तुमच्यातली पण काही लोक पिंपरी चिंचवडला येऊन राहतात. पंचवीस वर्षापूर्वीचं पिंपरी चिंचवड आणि ब्याण्णवला त्या लोकांनी माझ्या ताब्यात दिल्यानंतर दोन हजार सतरा पंचवीस वर्ष कोण महापौर करायचा, कोण त्या ठिकाणी स्टँडिंग कमिटी, कोण सभागृह नेता, कोण उपमहापौर, ह्या सगळी पदं मी त्या ठिकाणी द्यायचो. मी माझा मीपणा सांगत नाही, परंतु मी तो मिनी भारत म्हणून तिथं बघितलं जातं. तिथं माझा ख्रिश्चन समाज आहे, मुस्लिम समाज आहे, अनेक जाती धर्माचे लोक आहेत, पण तिथं सतत जातीय सलोखा ठेवण्याचा प्रयत्न केला. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने जातो असं ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस आमचं वागणं, आमचं बोलणं, आमचं चालणं आणि आमची कृती ही देखील त्याच पद्धतीची असते. आज माझ्या लाडक्या बहिणी उन्हात बसल्यात, माझे लाडके भावंड बसलेत, बांधव बसलेत, थोडीशी त्यांची गैरसोय झाली त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण मला त्यांना सांगायचं आहे, समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी कायदा करून तिथं केलेला आहे, पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे. म्हणून आज मोठ्या प्रमाणावर माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या मायमाऊली प्रतिनिधित्व करत असताना चित्र पाहायला मिळत आहे. एवढ्यापर्यंतच आम्ही थांबलो नाही. समाजातल्या सर्व घटकाला बरोबर घेऊन जाताना माझ्या लक्षात आलं, जसे ह्यांच्याबरोबर मी मागच्या काळामध्ये विधिमंडळामध्ये काम केले सगळ्यांच्या बरोबर, तसं वरचं सभागृह विधान परिषदेचं तिथं अनेक जण प्रतिनिधित्व करतात, पण नेमकं मुस्लिम समाजाला तिथं प्रतिनिधित्व नव्हतं. मला ज्यावेळेस संधी मिळाली त्यावेळेस मी आपल्या भागातले इद्रिस नायकवडी यांना आमदार म्हणून तिथं त्या ठिकाणी संधी दिली. मी उपकार केले नाही, ती माझी जबाबदारी होती, ते माझं काम होतं. कारण उद्याच्याला त्याही घटकातले काही प्रश्न विधान परिषदेमध्ये पोटतिडकीनं मांडण्याच्या करता त्या घटकाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ते आम्ही केलं. मुश्ताकभाई अंतुले यांना मौलाना आझाद महामंडळाचं त्या ठिकाणी आम्ही चेअरमन केलं. वेगवेगळ्या पद्धतीची वेगवेगळे ते कामं करण्याच्या संस्था असतात, त्या संस्थेच्यामध्ये आम्ही सामावून घेतलं. मुश्रीफ साहेब, ज्या शाहू महाराजांनी गोरगरिबांना आणि त्या काळामध्ये त्यांनी आरक्षण किती महत्वाचं आहे ते सांगितलेलं होतं, त्या शाहू शाहू महाराजांच्या कोल्हापूरमध्ये आम्ही अनेक काळ आमच्या मुस्लिम समाजाचे हसन मुश्रीफ साहेबांना तिथं प्रतिनिधित्व दिलं. अनेकांची नावं त्या बाबतीमध्ये घेता येतील. सना मलिक आमच्याबरोबर आमदार म्हणून काम करतायत. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करून समाजाला पुढे नेता येत नाही. समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून, जाती जातीमध्ये अंतर पाडून, राजकीय पोळी भाजून महाराष्ट्र पुढे जाऊ शकत नाही, देश पुढे जाऊ शकत नाही. आणि त्यामुळं आपल्याला हे जे काही शिवशाहू फुले आंबेडकरांनी सांगितलंय त्याच रस्त्याने पुढे जावं लागेल. मिरज शहरातील सामान्य तरुण, विशेषतः खेळाडूंच्यासाठी आधुनिक क्रीडांगण आणि नियमित सर्वांसाठी सर्व सोयी सुविधांच्या युक्त असं अत्याधुनिक क्रीडांगण शिवाजी स्टेडियम परिसरात उभारण्याच्या करता मदत लागणार आहे. आज काय झालं मला कळत नाही. अजितराव, मी जो मुद्दा काढतोय तो मुद्दा एक तर पैशाचा येतो, निधीचा, ते अर्थ खातं माझ्याकडे. मी आत्ता अल्पसंख्याकांच्या बद्दल बोललो, ते खातं आत्ता माझ्याकडे. आत्ता मी क्रीडा खात्याच्या करता बोलतो, तेही खातं आत्ता माझ्याकडे. त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त माझ्या आव्हानाला प्रतिसाद द्या. तुमचं पवित्र असं बहुमोल मत उद्याच्या पंधरा तारखेला पॅनल टू पॅनल, हा जवळचा हा लांबचा असा भेदभाव करू नका. तुम्ही अनेकांना संधी देऊन बघितलं. एकदा आजमबाईच्या लेकाला मी काल तिकीट देत होतो, आदल्या दिवशीपर्यंत, म्हणजे माझा आजमबाई का इथला आजम, सॉरी सॉरी मला वाटलं, एक मिनिट रे, मला, अरे थांब, मला वाटलं आजमबाई म्हणजे पानसरे आमचा तिकडचा, ठीक आहे. अरे मुस्लिम समाजाकडेच लक्ष देणारे मुस्लिम समाजातच आजमबाई मोडतो, काळजी करू काळजी करू नको. सभा अशी काय होत नसते, ही सभा सोडतील आणि तेवढंच दाखवतील कसा हा मुलगा बोलत होता. जरा शांत घे, आपण सगळेजण एका परिवारातले आहोत. मी तुला नाराज करणार नाही, तुझ्या मंड्याला नाराज करणार नाही. मित्रांनो, एक तुम्हाला त्या ठिकाणी सोडून दाखवू. काय वाटेल ते करीन, त्या अधिकाऱ्यांना बोलवीन, काय निधी लागतो ते बघीन, कुठून तो उभा करायचा ते ठरवीन, परंतु शेरी नाल्याचा एकदा तुकडाच पाडून टाकीन. ह्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ. विमानतळाच्या बाबतीमध्ये देखील काही मध्ये फार ताकदीची माणसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आली. त्यांच्या प्रवेशाच्या वेळेस मी या ठिकाणी आलेलो होतो. त्याच्यामध्ये देखील मी त्या काळामध्ये शब्द दिले की बाबा आपण सगळेजण मिळून, जामदार असतील, इतर मैनुद्दीन असतील, बऱ्याच जणांची नावं घेता येतील, त्या सगळे आले असताना त्यांनाही मी शब्द दिला. मित्रांनो, जवळपास महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही विमानतळ करतोय, परंतु आज माझ्या सांगलीला विमानतळ नाही आहे. सांगलीला विमानतळाच्या करता जी जमीन लागते ती मिळू शकते. आता आम्ही शेतकऱ्यांना चांगला मोबदला देतोय, कारण पूर्वीच्या काळामध्ये कमी मोबदला मिळायचा, लोक नाराज व्हायचे. आता रेडी रेकनरच्या चारपट शेतकऱ्यांना पैसे देतो, त्यामुळे तो शेतकरी पुढे दुसरीकडे कुठेतरी जमीन जुमला घेऊ शकतो आणि त्यांच्या पुढच्या पिढीचं पण कल्याण करू शकतो. आणि त्याच्यामुळं इथं कोल्हापूरला विमानतळ ड्रायपोर्ट झालं तर आपल्या शहरांना आणि आपल्या जिल्ह्याला त्याचा चांगल्या प्रकारचा फायदा होईल. केंद्रातनं देखील आम्ही त्याच्याबद्दलचा निधी आणू. इथं संजय काका पाटील बसलेले आहेत, त्यांच्या पण तिथं ओळखी आहेत, माझ्याही ओळखी आहेत. आणि त्या पद्धतीनं शेजारचं कोल्हापूर आहे म्हणून सांगलीला विमानतळ नको असं नको असं व्हायला नको. सांगली जिल्ह्यात विमानतळ निर्माण होण्याचा जिल्ह्याचा एक दर्जा वाढतो, गुंतवणूक येते, उद्योगपतींना वाटतं की आपण विमानाने यावं, तिथं थांबावं, दिवसभर काम करून पुन्हा त्यांना जिकडं कुठं जायचं आहे त्यांच्या घरी, मग ते दिल्लीत राहत असतील, मुंबईत राहत असतील, आणखी कुठं राहत असतील पुण्यात, तर ते जाऊ शकतात. पंचतारांकित star M I D C Miraj Kupwad असलेल्या औद्योगिक वसाहतीला आपल्याला एम I D पंचतारांकित M I D C झाली पाहिजे, तर इथल्या तरुण तरुणींच्या हाताला काम मिळणार आहे. आज इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं, बायोटेक्नॉलॉजीचं, आता तर कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय त्याचा वापर सुरू झालेला आहे. आम्ही कृषी खात्याला आता पाचशे कोटी रुपयाची तरतूद केली. नवीन बजेटमध्ये मी जास्त पैशाची तरतूद करणार आहे.
कारण त्याच्याशिवाय माझा शेतकरी समाधानी होणार नाही. शेतकऱ्याकडे दोन पैसे आल्याशिवाय मार्केटमध्ये दोन पैसे येणार नाही. मार्केटमध्ये चालल्याशिवाय व्यापाऱ्यांना त्याच्यातनं दोन पैसे मिळणार नाही. असं हे एकमेकावर चक्र अवलंबून आहे. त्याच्याकरता आपल्याला चांगली चांगली इंडस्ट्री आली पाहिजे, या पद्धतीचं काम करू. भयमुक्त आणि नशामुक्त शहर. मित्रांनो, अलीकडच्या काळात मी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना बघतो कुठं कुठं ड्रग्ज तयार करणारे कारखाने, केमिकलचे कारखाने जिथं आहेत ना तिथं एक गैरप्रकार चालतात आणि मग तिथं तिथं आम्ही त्या ठिकाणी धाडी टाकतो आणि धाडी टाकल्यानंतर ते पकडतो. आज सुसंस्कृत युवा पिढी ही घडवण्याच्या करता आपल्याला प्रयत्न करावा लागेल. जर आपली तरुण पिढी जर ड्रग्जच्या आहारी गेली तर तुमच्या माझ्या देशाचं, तुमच्या माझ्या राज्याचं, तुमच्या माझ्या परिसराचं भवितव्य काय? आणि त्याच्यामुळं जनजागृती प्रबोधनपर मोहीम ही आपल्याला राबवावी लागतील. विकसित शहर साकारताना भयमुक्त म्हणजे तिथं कायदा सुव्यवस्था चांगला असला पाहिजे, नशामुक्त शहर हे राहण्यासाठी सुरक्षिततेचे ठोस योजना काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी करावी लागणार आहे. माझ्या लाडक्या बहिणींना पण जर त्यांच्या घरातल्या पुरुष माणूस कुठंतरी व्यसनाधीन झाला, कुठंतरी ड्रग्जच्या आहारी गेला, कुठंतरी दारूच्या आहारी गेला तर ते कुटुंब उद्ध्वस्त होतं आणि त्याच्यामुळे ते होता कामा नये. ही आमच्यासारख्याची भावना आहे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. त्या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये लक्ष घालू. चोवीस त्याच्यामध्ये दररोज पाणी मिळालं पाहिजे. मी बऱ्याचदा जातो आणि काही काही जण स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये करतात चोवीस तास साती दिवस पाणी. मित्रांनो, ते अशक्य आहे. दररोज पाणी हे ठीक आहे. रोज आपल्याला जे काही पिण्याकरता, आंघोळी पांघोळी करता, कपडे भांडी कुंडी धुण्याकरता पाणी लागतं, तेवढं पाणी साधारण एकशे पस्तीस लिटर मानसी की तर एकशे पन्नास लिटर ह्या पद्धतीनं तुम्हाला मिळालं पाहिजे. आज नीटपणे पाणी शुद्ध हे आज आपल्याकडे त्या ठिकाणी मिळत नाही. बारमाही वाहणारी कृष्णा नदी इथं असून देखील ही परिस्थिती आहे. पाणी योजना, पाईपलाईन, पंपिंग स्टेशन, पाण्याच्या टाक्या ह्या इथं उभ्या कराव्या लागणार आहेत. आणि म्हणून माझं विनंती आहे की आम्ही आज हे करून दाखवलेलं आहे, आम्हाला हे सांगली मिरज कुपवाडमध्ये करून दाखवायचं आहे. त्याकरता घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबण्याचं काम आपण सगळ्यांनी उद्याच्या पंधरा तारखेला करावं. सुशोभित फळ मार्केट अद्ययावत तिथं इमारत पाहिजे, कारण लोकांच्या अपेक्षा वाढल्यात. मार्केट यार्डमध्ये मुख्य बाजार समितीमध्ये चांगले रस्ते असले पाहिजे, ड्रेनेजची व्यवस्था असली पाहिजे. मार्केट यार्डमधील मुख्य बाजार समितीत लिलावासाठी सुसज्ज अशा प्रकारचे हॉल असले पाहिजेत. तुमच्या इथं हळदीचा बाजार मोठा चालतो, बेदाण्याचा बाजार चालतो, वेगवेगळ्या पद्धतीनं अतिशय मजबूत अशा प्रकारची पिकं काढणारा बहादर शेतकरी हा माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या तासगाव असेल, आटपाडी असेल, जत असेल, त्याच्यामध्ये आपला कवठेमहांकाळ असेल, ह्या सगळ्या भागामध्ये आपल्याला असा शेतकरी पाहायला मिळत आहे. आम्ही टेंभू ताकारी म्हैसाळचं पाणी नेल्यानंतर पार सांगोल्यापर्यंत नेलं. अजितराव घोरपडे त्याचे साक्षीदार आहेत. शिवाजीराव नाईकांनी प्रयत्न केला, आमच्या राजेंद्र देशमुखांनी प्रयत्न केला, आमच्या संजय काकांनी प्रयत्न केला, आम्ही सगळेजण त्याच्याकरता राबलो. आज तिथलं कुसळाशिवाय काही उगवत नव्हतं. अशा भागामध्ये माझा बहादर शेतकरी द्राक्षाची शेती आणि ऊसाची पिकं घ्यायला लागलेला. लोकांना जे गरज आहे ते दिलं तर लोक गोष्टीचं सोनं करतात आणि त्याकरता आपल्याला ह्या बाजारपेठा चांगल्या कराव्या लागणार आहेत, ए आयचा वापर करावा लागणार आहे. आणि त्याच्यामुळं हे जे काही गोष्टी आहेत, मी तर आता प्रचाराच्या निमित्तानं जात असतो. माझी मित्रांनो, पाच महत्त्वाच्या गोष्टीला आमच्या विचाराचे तुम्ही हे सगळे लोक निवडून दिले तर आम्ही प्राधान्य देणार. कशाला? ट्रॅफिक सध्या समस्या मोठी आहे आणि खड्डे, रस्त्याला खड्डे, खड्डे बुजवणं, रस्ते सुस्थितीत करणं आणि ट्रॅफिक समस्या सोडवणं, त्याच्याकरता सिग्नल असतील, सी सी टी व्ही कॅमेरे असतील, कोण रॉंग साईडनं चालतंय, कोण चुका करतंय, त्याला तिथं पकडलं गेलं पाहिजे, त्याला शिस्त आर्थिक वाहतुकीची लावली पाहिजे. हे काम आम्ही पहिलं करणार. दुसरं, दररोज पाण्याचं काम करणार. तिसरं, आपला परिसर स्वच्छ असेल, चांगला असेल तर डासांचा प्रादुर्भाव कमी होतो आणि शहर हे तिथल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहतं. त्याच्यामुळं झाडलोट, स्वच्छता आणि निघालेल्या कचऱ्याची, ओला कचरा सुका कचरा, ह्याची योग्य पद्धतीनं जी आधुनिक पद्धत आलेली आहे त्या पद्धतीनं आम्ही विल्हेवाट लावणार. त्याकरता आम्ही तुम्हाला मदत करणार. आता सध्या काही काही शहरामध्ये प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होत आहे, पर्यावरण बिघडत चाललेलं आहे. त्याच्याकरता पुढच्या पिढी आपल्याला माफ करणार नाही. त्यांनाही उद्याच्याला जगण्याचा अधिकार आहे, पण त्यांच्याकरता आपल्याला झाडं लावली पाहिजे. आपल्या बापदाद्यांनी झाडं लावली म्हणून आज काहीतरी आपल्याला हे दिवस पाहायला मिळालेले, आपण त्याच्यामध्ये भर घातली पाहिजे. आणि म्हणून पर्यावरण अतिशय चांगलं कसं देता येईल, प्रदूषण मुक्त अशा पद्धतीनं आपला परिसर त्या ठिकाणी करायचा आहे. आणि त्याकरता अनेक वेगवेगळ्या योजना केंद्राच्या आहेत, राज्याच्या आहेत. त्याच्यामध्ये वर्ल्ड बँक पैसे देते, त्याच्यामध्ये मोठे प्रकल्प असल्यानंतर जायका प्र पैसे देते.
काही काही नाबार्ड पैसे देतं. अशा पद्धतीची ही कामं आपल्याला महत्त्वाची मार्गी लावायची. आणि पाचवं काम हायटेक आरोग्य सुविधा, ज्याचा उल्लेख मगाशी मी मिशन हॉस्पिटलच्या करता केला आणि मगाशी मला इद्रिस नायकवाडी आणि या सगळ्यांनी प्रयत्न करून आपल्या वसंतदादा पाटलांच्या नावाने असणाऱ्या हॉस्पिटलला तातडीची पंधरा कोटी रुपयाची मदत ही त्या ठिकाणी मिळवलेली. मित्रांनो, आम्ही कामाची माणसं आहे, आम्ही बिनकामाची माणसं नाही. त्याकरता माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे की ह्या सगळ्याचा किंवा आत्ता तुमच्या सगळ्यांच्या समोर हा जो काही जाहीरनामा चला विकसित सांगली मिरज कुपवाड घडूया अशा पद्धतीनं जो दिलेला आहे आणि काही अनुभवी, काही नवे चेहरे, काही तरुण अशा प्रकारचे सर्व घटकांचं प्रतिनिधित्व करत असणाऱ्या माझ्या मायमाऊलींना पण आम्ही उमेदवारी दिली, आमच्या भावंडांना पण दिली आणि आमच्या बांधवांना पण दिली आणि आमच्या तरुणाला पण दिलेली. अशा पद्धतीनं आपण पुढं जायचं काम करणार आहे. तिन्ही शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी महानगरपालिकेच्यासाठी नवीन सुसज्ज अशा प्रकारची इमारत हे आपल्याला त्या बाबतीमध्ये मागणी आहे. हेच ना मिरज दर्गा, मिरज दर्गा त्याही संदर्भात मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की अल्पसंख्याक विभागाच्या निमित्तानं त्याच्यातून काही महानगरपालिकाची शक्य असेल तेवढी मदत आणि बाकीची विभागाकडनं मदत, ह्या पद्धतीनं आम्ही सर्व समाजाचं जे काही श्रद्धास्थान असेल, जिथं आपण नतमस्तक होतो, जिथं आपण त्या ठिकाणी जातो, दर्शन घेतो, अशा प्रत्येकाच्या ज्या काही बाबी आहेत तिथं मग काही चर्च असते, चर्चच्या ठिकाणी सुधारणा झाली पाहिजे, दर्गा असेल, मंदिर असेल, त्याच्यामध्ये आपला शीख धर्माचा गुरुद्वारा असेल, ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात आम्हाला ह्या सगळ्यांना आदर आहे आणि म्हणून ह्या पद्धतीचं काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवू. आज जवळपास दोन हजार तेरापासून मानधन कर्मचारी सहाशे पन्नास त्यांना कायम करण्याचा प्रस्ताव पडू नये, कुणी पाठपुरावा करत नाही. मी आज ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचा पाठपुरावा करावा लागतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे जे काही सहकारी मान्यवर इथं स्टेजवर बसलेले आहेत आणि ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या सातारचे मकरंदआबा पाटील हे मंत्रिमंडळामध्ये आहेत, त्यांना पण मी इथं लक्ष घालायला सांगितलेलं आहे. ते ह्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्याशी संपर्क साधत असताना, चर्चा करत असताना, हितगुज करत असताना जे काही मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत, जिव्हाळ्याचे आहेत, ते सोडवलेच गेले पाहिजे. ह्याच्याकरता ते आमच्या संजय काका, पद्माकरजी, इद्रिस भाई, मैनुद्दीन, आमचे किशोर शेठ सगळ्यांशी त्या बाबतीमध्ये बोलतील, माझ्या इतर सहकाऱ्यांशी बोलतील आणि त्याच्यातून ते माझ्याकडे पाठपुरावा करतील. त्याबद्दल आपण काळजी करू नका. मी आपल्याला पुन्हा सांगतो की आपण आता वेगवेगळ्या लोकांना संधी देऊन बघितलंय, ह्यावेळेस तुम्ही घड्याळाला संधी देऊन पहा आणि आम्ही काय ह्या सांगली मिरज कुपवाडचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीनं करतोय हे दाखवण्याची संधी तुम्ही आम्हाला द्या. उद्याच्या पंधरा तारखेला घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबा एवढी विनंती करतो. तुम्ही ते काम केलं तर तुमच्या विकास कामं करण्याचा शब्द अजित पवार या नात्याने मी तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
उमेदवारांनी सगळ्या पुढे यायचंय दादांसोबत. उमेदवारांनी सगळ्या पुढे यायचंय.
उमेदवार सगळे पुढे या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आपल्याला विनंती, आपण समोर यावं. उमेदवार आपण समोर या.